तर नमस्कार मित्रांनो, आज सागर शेट्टीचा सोहळा होता आणि सोहळ्यासाठी ऑल फॅमिली आम्ही आलतो. पण येताना काय गोष्टी वाईट प्रसंग घडला आमच्याबरोबर, तर तुम्हाला दाखवतो. इकडं कृष्णाचा हात मोडला आहे, म्हणजे हाडू क्रॅक गेलं या. इकडं प्रियंकाचं बघा पूर्ण. थांब की, कुठं हात लावतोय तेव्हा. तर गुडघं फुटल्या. तर हे हात ते कला दाखव, हात काय झालं हे हे तोंड. तर ही प्रियंकाची अशी परिस्थिती झालेली. तर काय झालं काय नाही हे समजा तुम्हाला मी सविस्तर सांगेन. फक्त आता सध्याची कंडिशन काय आमची दाखवतो तुम्हाला, वाघमारे फॅमिली. तर कृष्णाचा हात हे बघा, हात गळ्यामध्ये बघितलं, हात प्लास्टर केला आहे पूर्ण ह्याचा. हे झोपून आहे, हे झोपून आहे. एवढंच नाही तर आता इकडं दुर्गा माव दाखवतो तुम्हाला. दुर्गा माव, अगो को को, इकडं बघ, इकडं बघ. दुर्गा मावचं डोकं फुटलंय वर. हे बघितलं का? इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ. तर असा हा प्रसंग झालेला आहे. तर काय झालं काय नाही, तर इकडं येत होतो आम्ही सोहळ्यासाठी, तर अचानक ॲक्सिडेंट झाला. नंतर पांडूला कॉल केला, समधी घाबरली होती, कोणालाच काय कळलं नाही. मग तिथून पुढं तुम्हाला सांगतो, गाडी मोठी आली पाठीमागनं, शेतातली लोकं आली, शेजारचे बाजारचे, आणि मग तिथून मोठी गाडी करून ह्यांना हॉस्पिटलला नेलं. नंतर पाठीमागनं आपण घरची फॅमिली आली. इकडं आम्ही सोहळा चालू होता, इकडं कोणाला सांगितलं नाही की असं काय झालं हे ते म्हणून. अचानकच असं झाल्यामुळं समधी घाबरून गेले. ह्यांचा कार्यक्रम बंद पडायला नको म्हणून आम्ही कोणाला सांगितलं सुद्धा नाही. आम्ही डायरेक्ट तुम्हाला सांगतो हॉस्पिटलला ॲडमिट ह्यांना केल्यानंतरच हळूहळू आपा आलं, मावसभाऊ आला, वडील आलं, घरचे आले, सारे आल्यानंतर हॉस्पिटलमधनं डायरेक्ट इकडं. मग इकडं आल्यानंतर ह्यांना माहीत झालं. बघितलं इकडं काय चालू या, काय करते हे?
हे पोशाख द्यायचं नवरदेवाला.
कोण द्यायचं असतं?
आपण सोळाव्याचा पोशाख असतो.
होय का?
आम्ही द्यायचा आहे आम्ही.
होय.
हा.
सागर, झालं का समजा? काकण बाशिंग सोडलं का समजा? जेवण फिवण समजा झाले हा?
आता नवरीची ओटी भरायची, साडी नेसवायची ह्यांना, कपडे
हा.
होय.
ओटी भरायची.
साडी नेसवायची आणि वटी
इकडं सागरची ही आंघोळ्या झाल्या, ती काय गुळण्या मारायचं कुठं काय ते बाळ वेलणं समजा झालेलं आहे. तर इकडं अशी देवपूजा मांडून घेतलेली आहे, बघितली का? अशी देवपूजा मांडली, सत्यनारायणची पूजा. तर कोण कोण आहे बघा इकडं. इकडं इकडंच आहे, देवापुढंच येऊ दे की, देवापुढंच काय ये, मग या बाहेर चला. शंभू आहे इथं. तर शंभू का आंघोळ्या हे आता झाल्या त्या.
एक पाट टाका त्याला बसायला.
दाजी आहे ते इकडं.
पाट कुठे माहित नवा?
पाट ओला झाला आणि कोरडा ठेवून
सुट्या कुठे या?
नाही, दुसरं आहे की हो.
त्याला.
चेंजिंग केलं गेले. आणि इकडं आमची ताई बसली बा. ताई लय निवांत आहे, कारण लांब आहे ताई, त्यामुळं काय लय अवघड आहे. तुला कधी माहीत झालं आमचा ॲक्सिडेंट झालेला?
तू उमरडमध्ये होता तेव्हाच, त्याच्यामुळेच आम्ही तुमच्या आधी रस्त्याला आलो. तुम्ही तिकडून यायच्या आधी, तात्या तुला घेऊन यायच्या आधी मी दाजी आलो.
होय.
हां, इथं केशवला फोन आला, ती सांगायला लागला, मी एकतर तुला फोन करत होती, तुझा मिस कॉल आलेला, तू उचल ना. केशवला फोन आला, केशव काय कधी काळजच धकधक करायला लागलं.
हां.
मग तुझं नाव ऐकल्यावर तर मग काहीच खरं नाही. त्यांना हिला सांगितलं नाही.
आम्हाला तर काहीच माहिती नाही. जवळ इथं गाडी आली आणि आपण सांगितलं तेव्हा माहिती झालं, तेव्हा माहितीच नाही आम्हाला काय.
मग आम्ही दवाखान्यात नेऊन सगळं करून हिला विचारतो मी किती वेळ आधी गेलती, किती वेळ गेलती तुला माहित व्हायच्या आधी?
तुला विचार होतं ताय कुठं ग? मला वाटलं लई आम्ही त्याच्यावर काय पुन्हा जीवनच उठलो आम्ही.
तुम्हाला सांगितलं नाही होय कोणी?
कुणी सांगितलं नाही आम्हाला, आम्हाला
तास दोन तास मी इथं नव्हती,
कसं माहीत?
कुणी सांगितलं नाही.
तुम्ही तिकडून यायच्या आधी मी पुढे होती दवाखान्यात.
मग आमची दवाखान्यातली गाडी आल्यावर
मग आपण येऊन सांगितलं आम्हाला, तर आम्हाला माहिती नव्हतं.
होय.
तर आम्ही इकडं तिकडं जेवण खाऊन आलं गेलं.
नाही पण आज आहे ना आपल्या तिघा बहीण भावंडांवरनं इतकं वेळ होय आई, तुम्हाला नाही, आम्ही आपण येत होतो त्यावेळेस.
लय वाईट प्रसंग गेला. आमची
तिथे एक माणूस
होय
मावशी सांगते की
गाडीवर आडवा आलता,
इकडं बघ की, ऐक की, इकडं ऐक की, आईच ऐक.
वेळ होती पण काळ ना काळ. हां.
मी दाजी आणि आई आम्ही तिघ जण एका गाडीवर आलो. ज्यावेळेस कळलं कृष्णाला घरी आणलंय आणि तुम्ही निघालाय, त्यावेळेस आम्ही पण घरनं हल्लो, तवर हल्लो नाही. आमचं पण इकडे यायचं मन लागना. मग गाडीवर येताना आम्हाला सुद्धा एक गाडी एवढ्याच अंतरावर धडकायची राहिली.
होय.
ते माणूस फोनवर बोलतो आणि गाडी चाक असं उभा, मग त्याला गाडी
दोनदा गाडी बंद पडली, गाडी धडकायची राहिली, त्याला मी वरडली. ती सकाळ सकाळ कृष्णाचं झालं इथं, पण नंतर आमचं नंतर इथं आलं की तुझं कळालं तर पायाखालची जमीनच सरकलं. असं धकधक काळच करायला लागलं, लय घाबरली होती.
आता काय ना तुझ्या पशीच आहे 2-4 दिवस, आठवडाभर प्रियांका.
दोन चार नाही, जवळ बरं होत नाही तर माझ्याच पशी राहा.
तिला चालाय पण येत नाही, काय नाही, फुटली चांगली.
हा, मी इथंच ठेवून येणार आहे तुम्हाला.
<clears throat> इकडं चालू आहे, तुम्हाला सांगतो. दाजी देतात <clears throat> टोपी टावेल. इकडं आहे हाय
सागर, चल, कुठे चालले? चाललो रिटर्न मुंबई. होय. हा, चला, छान संसार करा दोघे पण.
सागरचे पाहुणेत.
ओके, चल.
तर दाजी इकडं हे झाल्यानंतर सोहळ्याचा फुल पोशाख देतात, <clears throat> pant, shirt आणि साडी, टोपी, टावेल देऊन.
दे हातात, तसंच ताट दे हातात.
आता राम राम घालायचा असतो.
घाला राम राम एकामेकाला, उठा.
कुठे काढतो?
हो. तर हे झालेलं आहे. इकडं आई आहे, इकडं आजी, इकडं हे मावस बहिणीचा मुलगा भाचा आहे, इकडं पण हे पूजा आहे, मावशी. वहिनी किती कुठे गेला? हा.
काय माहिती वा,
आता घाल जा.
आता तू कपडे घाल
आता कपडे घालून तिला साडी नेसायची.
फोन लावा की त्यांना.
आणि ते तांदूळ काढ बाई तांदूळ ते.
वटे. आता आता वटीत भरायचं पांजरीने आता आपण.
तांदूळ वाटेला.
सासूबाई,
हा, मग तीच की तांदूळ ती
हा.
आता सुख लागन तुला की.
सुख लागन, बरं झालं.
हा, टेन्शन नाही. एक तू करत बसली तर ही एक.
हा. थांब, सवितीला घालू दे, मग बघते मी.
ए ते प्रियंकाची बॅग कशात आहे ग पूजा?
हा.
प्रियंकाची बॅग
कुठे?
बघ गाडीत बघ बरं. ती बॅग फक्त साईडला काढ.
गाडी येणारच आहे.
हा नाही, गाडीतच प्रियंकाला घेऊन जायचं आता. पण मला त्यातलं चार्जर दे फक्त मायापाशी.
मग राहू दे गाडीत बघ आता कशाला. पाहिजे का?
हो चल. कुठं चाललंय रे दादा?
येतं जेवला.
चाललाय भाऊ गाडी चालवत. अयो कुठं?
ह्याला सोडायला चाललोय. हे कुगावला चालले आता.
कुगावला का? डायरेक्ट कुगावला?
हा, 750 एसटी. नाही नाही, एसटी 750 एसटी चालले.
होय. कोण कोण चाललंय?
यांना इथं जीवरूला सोडायचंय.
हे काय मावस बहिणीची पोर त्या. हे काय ही मावस ओळख बघा. ही कुगावची माझी बहीण, माझी दादाची सख्खी बहीण, माझी सख्खी मावस बहीण. तर ते जे ही तीन लेकरं येते बघितली का? हाय, नाव सांग. वैभव. हिचं नाव सांग.
निकिता.
निकिता. तुझं?
नेहा.
आणि का ही बहीण बघितल्या, जशी सागरची मम्मी ती सख्खी बहीण. हे तीन बहीण भाऊ आहेत असे चौघ जण आहेत. हा चार्जर लाल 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 काढ.
ही नाही वे.
ए दादा एक मिनिट थांबा. अरे तिची पर्स पर्स पर्समध्ये तक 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 ती पर्स, गुलाबी पर्स.
गुलाबी नाही.
मावशी बघा, हे मावशी बघितली का?
आ?
एवढे जण आहे ते. अगं लाईटच गेली ह्याची.
लाईट गेली का? लाईट
हा चाल.
ए, गोळ्या काढल्या का तिच्या?
हा कोणाच्या?
गोळ्या काढल्या का प्रियंकाच्या?
ये येते घेते वर माग.
ए, जाऊन दे, जा जा.
बरं जा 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 ये.
जाऊ का माघारी येणार आहे लगेच?
हा ये.
नाही, काढल्यात गोळ्या, काढल्यात मगाच काढल्यात,
ह्यांना जीवरूला सोडून येणार.
हा ये.
मगाच काढल्यात गोळ्या.
जमतं जमतं. इकडं बघा कसलं भारी वातावरण वाटतं या. इकडं असं वातावरण
सोडून परत एसटी.
जा.
सोडवाय चाललाय दाद्या. पांडू आपा इकडं आप्पा पण.
हो, झाडं बिडं मोडली वाटते का आता?
अरे बापरे.
ऑटोला लावला.
तुमचं चार्जर नाही का होता?
हाय पर्समध्ये. बरं चला, असा हे प्रसंग आपल्या चालला मुहूर्त अनर्थ टळलेला आहे.
पूजा.
मावशी, मावशीचं म्हणणं आम्ही ऐकतो थोडं. हे मावशी इकडे का.
चल चल ग.
मावशी सांगते थोडं काय.
तिकडे चेंजिंग चालू आहे.
इकडे मावशी. आज कसा प्रसंग होता आमच्यावर?
लय वाईट होता रे तुमच्या प्रसंग, लय वाईट प्रसंग होता तुमचा.
हा म्हणजे आमच्या मावशी म्हणजे ते पर डे हातावरती अंगात येतं देव आहे वगैरे बघते पण.
हा.
मग काय काय झालंय सांगते.
अरे तुमच्यावर येळच येते पण देव सारतो या.
हा
तुम्हाला कुठंतरी बघितलं पाहिजे काहीतरी, असं का होतंय?
मध्ये पण करणे केलते हे ते.
हा, मध्ये बी करणे केले, कुठं लिंबू ठेवलं, कुठं गाडीत कोणी काय केलं.
हा
हा, मग तुम्हाला बघायला पाहिजे तुम्ही कुठं तरी.
आज वेळ, आज काय झालं तर वेळ आलते पण.
आज आली ती येळ, पण काय येळ आली पण काय नाही आला, असं झालं आज तुमचं.
हा बघितलं असं मावशी सांगते या, वेळ आलते पण काळ नाही आला.
हा हा.
काळ सारला येळ.
सारखा सकाळ सकाळ बघितलंय काय काय झालं समजे फ्रॅक्चर होऊन.
होय बाबा, पोरा त्याचा हात मारला, तुम्ही पडला वाटणी
यो.
येईनच तुमच्यावर आज.
आमचा गाडी जागेवरच हे कुठं हो का?
हा.
कसं झालं काय झालं सविस्तर सांगणार आहे मी तुम्हाला नंतर.
दुर्गाला एक आणि तिला एक दे.
प्रियंका मी बसून सांगा तुम्हाला.
ए पूजा, तिथं पोरगी,
सागर कपडे घालतोय.
अहो, इथे एक हाय.
तिला एक दे आणि हिला एक दे.
एवढ्या.
आहे का तुला बरं?
जरा.
तो केळ खायच्यास लेकरांना केळ पण लई.
चला निघाव आता आपण पण उरका उरके.
थांबा सर.
सोमा गेला की तिकडं.
येईन की आता.
हा.
कधी सकाळी अशीच पाजले ना? हा. आता येणार आहेत, आता कशाला फोन लावते? आता सोडून लगेच येणार आहेत ना?
सिट्या माझा बघितलं का? सिट्या रडत का होती मगाशी?
नव्हती रडत.
कशामुळं? आम्हाला बघून.
नव्हती रडत. दुर्ग्या मावला लय लागलंय, मामीला लय लागले.
कोणी?
डुग्या बरं असं हे झालेलं आहे.
बघा त्याच्याकडे इकडे येस तर ती पिवळी तिकडे रडती या.
फॅन लावा, फॅन लावा.
असंच करणार आहे का मग 2 वाजले म्हणून? ह्याच्याकडे त्याच्याकडे सांगून झालं होतं सगळं. आता तिला रडू देते. फोन करू.
हा कर.
पोटाला होय, काय लागलं?
हो.
अहो.